हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर स्वराचं दक्षचं गॅदरिंग काय चाललं ते बघा आता तयार होऊन. त्यामुळे पटकन आवरताना का व्लॉग करायला भेटला नाही, तर जाताना करते. स्वराने फ्रॉक घातला, थांबा दाखव. छान दिसते. काय झालं तोंड उतरवायला आत्ताच? इथे बघ, फोटो काढूया. इथं बघ. हाच. काय झालं, घाबरली तू? घाबरायचं नाही बघा का, आताच सांगते.
मम्मा,
हा येतेच, सगळे येते. चला तर आत्ता चालू आहे बघा, स्वराचा दक्षचा डान्स झाला आणि आल्यावरती खात बसले, भूक लागले. सकाळी लवकर उठलेली ना, चहावरती गेली. बघा स्वरा अवतार कसं केलं बघा आल्यानंतरला. स्वराने आज माझा डान्स छान केला, पण मागे उभा राहिली, व्हिडिओमध्ये दिसतच नाही, दिसतीच नाही. हा स्वरा, दक्षने चांगला केला है ना दक्ष? दिसला का स्वरा? तू दिसलीच नाही बाळा व्हिडिओमध्ये, किती मागं उभा जाऊन जाऊन उभा राहिलेली. मॅडमने उभा केलं तर, मॅडमने उभा केला तर पुढे यायचं. मम्मीने काय सांगितलेलं व्हिडिओ करायचा आहे म्हणून तुझा सांगितलेलं का नाही? व्हिडिओमध्ये दिसणार नाही सांगितलं होतं का नाही मी तुला? छान केला, हसत हसत मस्त केला होता तू. फक्त एवढंच मागे जाऊन उभा राहिली. स्टेजवर गेल्यावर किती खुश झाली, हसायला लागली आहे ना? खुश झाली ना? मज्जा वाटली स्टेजवर गेल्यावरती? वर जाऊन केलता स्टेजवर काय पाक बाई, खाली नव्हता केला, स्टेजवर जाऊन केलता. गाणं तर किती मोठ्याने लागलेलं, धाड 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 आहे ना? बापरे, मस्त वाटलं ना खरं? आता मार्चमध्ये गॅदरिंग आहे तेव्हा, खरं गॅदरिंग आहे तेव्हा तसं करायचं छान डान्स हा, आणि तेव्हा पुढे उभं राहायचं काय सगळ्यांपेक्षा. मॅडमला मी सांगताना सांगणार आहे, माझी दोन्ही पोरं पुढं पाहिजे हा का? एवढी छान डान्स करतात आणि मागे उभा केले वे माझ्या पोरांना. हे बघा आता भेळ खात बसलेलो इथं, गोडशेव होती. भुका लागल्या काय दक्ष? अजून घरातलं आवरायचं माझं काम काय सुद्धा आवरलं नव्हतं. सकाळी नुसत्या चपात्या केलत्या आणि चहा पिऊन गेलतो. अजून भाजीला पण कालवण करायचं आहे. मग आता खात बसलो, भूक लागले मला. 11 11:30 झाले ना घरात यायला. पोरांचा डान्स झाला तर आलो. अजून भरपूर डान्स चालू आहे तिथे बऱ्याच शाळांचे. आणि 5 6 6 6:30 तर वाजतील मला तर असं वाटतंय संध्याकाळी डान्स संपायला. मग पोरं वैतागली म्हणून मी आली त्यांचा डान्स झाल्यावरती निघून.
केला प्रयत्न तर केला स्वरानी, कारण का ती पहिल्यांदा घाबरलेली, जात नव्हती. आज पण स्टेजवरती जबरदस्ती पाठवली, पण गेल्यावरती हसायला लागली वगैरे, मस्त डान्स केला. फक्त एवढंच की दिसली नाही व्हिडिओमध्ये लय, है ना स्वरा? छान केला डान्स, छान केला.
आणि बघा, टिकली लावली नाही.
आणि बघा, टिकली लावली नाही, टिकली लावली होती, पडली. तू रडलीस का नाही तिकडं? तेव्हा पडली टिकली. तू डान्स केला म्हणून, नाही तर मी बटन दाबणार होती फुलपाखराचं.
का?
होय, तू केलंस की डान्स म्हणून नाही दाबलं बटन, नाही तर बटन दाबणार होती मी फुलपाखराचं.
नसलं ना तेव्हा. मग आता आता दोन पत्ता घेतला अजून एक. तू तुला पत्ता असतो, तू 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 त्याच्यात कसल्याची डब्बा टिकलाय.
होय.
हा.
चला तर आता कामात आहे आवरायचे, नंतर दाखवते तुम्हाला. दाखव की परत. स्वरा काय करते?
आम्ही एकदा का नाही. हा दिसत नो नो. अच्छा किया तो.
येड आले का अंगात?
अच्छा किया, अच्छा किया तुमने. डांस करो, अच्छा किया.
कसला गेम चाललाय बघा. स्वरा, स्वरा, स्वरा.
मी किती
बेड तुटेल दक्ष. स्वरा, त्या बांगड्या का घातल्या तशा एका हातात सगळ्या? त्या वेगळ्या, त्या वेगळ्या असं का घातलंय?
असंच.
असंच म्हणजे?
ती बांगडी होती म्हणून ह्या.
गबाळ्यागत घालायची सवय लागली काय?
एक, ते, आठ, आठ,
दक्ष, तुटल बाळा बेड.